मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 कलम 5. मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 कलम 5. कंटेंट्स ग्रामपंचायत माहिती, ग्रामपंचायतीचे कार्य, सरपंच निवड व कार्य, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक. ग्रामपंचायत माहिती. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली. त्यापूर्वीच म्हणजेच 1958पासून मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कलम 5 नुसार ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आली. यानुसार प्रत्येक गावामध्ये एक पंचायत राज असा उल्लेख करण्यात आला. ज्या गावाची लोकसंख्या 600पेक्षा जास्त असेल त्या गावामध्ये ग्रामपंचायत स्थापना केली जाते. अशा गावाची लोकसंख्या 600पेक्षा कमी असेल तर तेथे गट ग्रामपंचायतची स्थापना केली जाते. लोकसंख्येनुसार ग्रामपंचायत सदस्य व खालील दिलेल्या तक्त्याप्रमाणे लोकसंख्या 600 ते 1500 सदस्य 7 सदस्य संख्या, 1500 ते 1 ते 3000 9 सदस्य संख्या, 3001 ते 4500 11 सदस्य संख्या, 4000 ते 6000 4500 ते 6000 13 सदस्य संख्या, 6000 ते 7500 15 सदस्य संख्या, 7000पेक्षा जास्त 17 सदस्य संख्या. सोपी आहे. गावाची लोकसंख्या किंवा त्या गावाची सदस्य संख्या किंवा लोकसंख्या ओळखू शकतो. आपल्या गावाची लोकसंख्या यानुसार सदस्य संख्या असते. गावाची लोकसंख्या 600 ते 1500 असेल तर त्या गावामध्ये 7 सदस्य असतात. 600 ते 1500 असेल तर 7 सदस्य असतात. जर त्या गावाची लोकसंख्या 1500 ते 3000 दरम्यान असेल तर गावाची सदस्य संख्या 9 अशी असेल. जर गावाची लोकसंख्या 3000 ते 4500 असेल तर त्या गावाची ग्रामपंचायत ही सदस्य संख्या 11 असते. गावी ग्रामपंचायत सदस्य संख्या 11 असते. जर गावाची सदस्य संख्या 13 असेल तर त्या गावाची लोकसंख्या ही 4500 ते 6000 दरम्यान असते. 13 सदस्य संख्या असेल तर 4.5 ते 6000 दरम्यान. गावामध्ये जर 6000 ते 7500 असेल तर 15 ग्रामपंचायत सदस्य असतील तर गावाची लोकसंख्या, जर गावाची लोकसंख्या 7.5पेक्षा जास्त असेल तर 17 ग्रामपंचायत सदस्य असतात. म्हणजेच ग्रामपंचायत कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 7 सदस्य असतात. ग्रामपंचायत निवडणूक माहिती, ग्रामपंचायत इलेक्शन इन्फॉर्मेशन इन मराठी. ग्रामपंचायत निवडणूक राज्य निवडणूक आयोगाकडून केली जाते. ग्रामपंचायत निवडणूक प्रत्यक्ष व प्रौढ गुप्त मतदान पद्धतीने केली जाते. म्हणजेच 18 वर्षे पूर्ण झालेल्या व्यक्तीस मतदान करता येतेच व त्याच मतदानाचा हक्क प्राप्त होतो.
ग्रामपंचायत निवडणुकीत काही जागा विशिष्ट प्रवर्गासाठी राखीव असतात. त्यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. 1. महिलांसाठी एकूण सदस्य संख्येच्या 50% जागा राखीव असतात. अनुसूचित जाती जमाती मागास प्रवर्गातील महिलांना 50% जागा राखीव असतात. संबंधित ग्रामपंचायतीतील एकूण लोकसंख्येच्या अनुसूचित जाती जमातीप्रमाणे जागा राखीव ठेवल्या जातात. 3. एकूण सदस्य संख्येच्या 27% जागा मागास प्रवर्गाच्या नागरिकांसाठी राखीव असतात. कंसात 50% महिला. ग्रामपंचायत उमेदवारीची पात्रता. ग्रामपंचायत निवडणूकमध्ये उमेदवारीसाठी निवडणूक लढविणे वयाचे 21 वर्ष पूर्ण असावे. तो भारताचा नागरिक असावा. स्थानिक मतदार यादीत त्याचे नाव असावे. ग्रामपंचायत सदस्यासाठी किमान 7वी पास असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त निवडणुकीसाठी आवश्यक पात्रता. ग्रामपंचायतीचे कार्य: गावातील रस्ते बांधणे व दुरुस्ती करणे, गावात दिवाबत्तीची सोय करणे, जन्ममृत्यू विवाह यांची नोंद ठेवणे, सार्वजनिक स्वच्छता ठेवणे राखणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे, शिक्षण तसेच आरोग्यविषयक सोयी पुरवणे, शेती तसेच आरोग्यविषयक सोयी पुरवणे, शेती विकास, पशुधन विकास सुधारणा योजना अंमलात आणणे, गावात बाजार, जत्रा, उत्सव संबंधी व्यवस्था ठेवणे. ग्रामपंचायतीमध्ये सर्वसाधारण सुविधा: पाणी पुरवठा, विद्युत, वैद्यकीय सुविधा व इतर. पाणी पुरवठा, विद्युत, वैद्यकीय सुविधा इतर. शाळा, पोस्ट कार्यालय, बँक सुविधा, वाचनालय, व्यायामशाळा, दूध संकलन केंद्र व इतर. माहिती संगणकीकरण सेवा वितरण. शासनाच्या विविध सेवा, शासकीय योजना गावातील प्रत्येक कुटुंबा व प्रत्येक नागरिकांना देणे हे किंवा मिळवून देणे. ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येणारे विषय: भूविकास, जमीन सुधारणांची अंमलबजावणी, जमिनीचे एकीकरण, मृदू संधारण, लघु पाटबंधारे, सामाजिक वनीकरण, घरबांधणी, खाडी ग्रामोद्योग, कुटीर उद्योग, रस्ते, नाले, पूल, पिण्याचे पाणी, दळणवळण, ग्रामीण विद्युतीकरण, अपारंपरिक ऊर्जा साधने, दारिद्र्य निर्मूलन, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण, बाजार व जत्रा, रुग्णालय, कुटुंब कल्याण, महिला बालविकास, प्रौढ शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम, सार्वजनिक वितरण, उत्पादन. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी राज्य सरकार ग्रामपंचायत विसर्जित करू शकते. सरपंच निवड व कार्य. ग्रामपंचायत निवड ही सध्या प्रौढ व गुप्त मतदान पद्धतीने होणे. संबंधित ग्रामपंचायतीत सर्व 18 वर्षावरील व्यक्ती जो गावाच्या मतदान यादीत समाविष्ट आहेत ते सर्व सरपंच पदासाठीच्या निवडणुकीसाठी मतदान करू शकतात. सरपंचाचे कर्तव्य व अधिकार.
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील कलम 38 नुसार सरपंचाचे अधिकार व कर्तव्ये आहेत. त्यानुसार ग्रामसूचीत नमूद केलेली कामे व जबाबदाऱ्या सरपंचांना पार पाडाव्या लागतात. त्यातील खालील सरपंचाचे अधिकार आहेत. ग्रामपंचायतीच्या सभा बोलावणे व सभेचे अध्यक्षस्थान भूषविणे. ग्रामसभेत मंजूर ठरावांची अंमलबजावणी करणे. ग्रामपंचायतीचे मालमत्तेचे संगोपन व संरक्षण करणे. ग्रामपंचायतीचे अभिलेख, नोंदवह्या यांची सुव्यवस्था व देखरेख ठेवणे. ग्रामसभा व ग्रामपंचायत अधिकारी यांच्या सहकार्यात नियोजन करून ग्राम विकास आराखडा, वार्षिक अंदाजपत्रक तयार करणे. ग्रामसभा, ग्रामपंचायतच्या मदतीने सर्व योजनांची अंमलबजावणी करणे. शासकीय योजनांचा लाभ वंचित, निराधार, विधवा, अपंग व्यक्तींना मिळवून देणे. महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखा संहिता 2011 नुसार आर्थिक व्यवहार आणि नियंत्रण ठेवणे. ग्रामपंचायतीचे कर्मचारी व नोकर वर्ग यांच्यासह देखरेख व नियंत्रण ठेवणे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची व सदस्यांची प्रवास भत्ता, देयक मंजूर करण्याचे अधिकार सरपंचास असतात. ग्रामपंचायतीकडे जमा करण्यात आलेल्या रकमा, त्यातून काढण्यात आलेले धनादेश यांची सरपंच, ग्रामसेवक यांची संयुक्त जबाबदारी असते. ग्रामपंचायत क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख ठेवणे, कागदपत्रे दाखले, आपल्या सहीने ग्रामपंचायतीचा शिक्का मुद्रित करणे, शासनाच्या कोणत्याही निर्देशाखाली आवश्यक असतील अशा प्रमाणपत्रे. नेमणूक केलेल्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे अधिकार सरपंचास असतात. नेमणूक केलेल्या कर्मचारीला यांना निलंबित करण्याचे अधिकार सरपंचाला असतात. ग्रामपंचायत अधिनियम प्रदान केलेले तसेच कर्तव्य पार पाडण्यासाठी सरपंच हे पूर्णपणे जबाबदार असतात. आपली कर्तव्ये योग्य रीतीने पार पाडण्यासाठी आवश्यक असतील अशा कर्मचाऱ्याची नेमणूक करणे, त्यांना वेतन व ग्रामनिधीतून देण्यात येते असे अधिकार सरपंचाला असतात. कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे आवश्यक, त्यांचे वेतन ग्रामनिधीतून देण्यात येते. सरपंचाचा राजीनामा. सरपंच आपल्या पदाचा राजीनामा पंचायत समिती सभापती यांच्याकडे देतात. अकार्यक्षम, गैरवर्तन यांसारख्या कारणावरून जिल्हा परिषद स्थायी समिती सरपंचास पदमुक्त करू शकते. जिल्हा परिषद स्थायी समिती सरपंचास पदमुक्त करू शकते. सरपंच व कार्य व अधिकार. शकतो. सरपंच, उपसरपंच हे एक महत्त्वपूर्ण पद आहे. त्याची कार्य व कर्तव्य सुरळीतपणे पाडावीत म्हणून उपसरपंचाला महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमात सूचित करण्यात आलेली कार्ये उपसरपंचाला पार पाडावी लागतात. उपसरपंच अधिकार कार्य. सरपंचाच्या अनुपस्थितीत उपसरपंच हा त्यांचे कार्यभार सांभाळतो. सरपंचाने सोपवलेली कार्य जबाबदाऱ्या पार पाडणे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार कलम 35 नुसार ग्रामपंचायत ठराव दाखल करता येणे. ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 35 नुसार.
मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 58 कलम 35 नुसार उपसरपंचावर करता येते. सरपंचाच्या अनुपस्थितीत उपसरपंचाने पुरेशा कारणाशिवाय आर्थिक वर्षात ग्रामपंचायत सभा बोलावण्यास कसूर केल्यास असं उपसरपंच पदासाठी अपात्र ठरतो. याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे अंतिम निर्णय ठरतो. उपसरपंच आपल्या पदाचा राजीनामा सरपंच यांच्याकडे देऊ शकतो. अकार्यक्षम, गैरवर्तणूक, भ्रष्टाचार, सरपंचाच्या अनुपस्थितीत ग्रामसभा न घेणे या कारणामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अहवालावरून जिल्हा परिषद स्थायी समितीत उपसरपंच यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार असतो. सरपंचाच्या गैरहजेरीत ग्रामपंचायत सभा व आयोजन व अध्यक्षपद भूषवणे. सरपंच गावात सलग 15 दिवसापेक्षा जास्त गैरहजर असल्यास सरपंचाचे अधिकार व कर्तव्य पार पाडणे. सरपंचाचे पद रिक्त असल्यास सरपंच होईपर्यंत त्याच्या अधिकाराचा कर्तव्य पार पाडणे. राजीनामा. उपसरपंच आपल्या पदाचा राजीनामा काहीच आलेच नाही. उपसरपंच आपल्या पदाचा राजीनामा पंचायत समिती उपसरपंच पदाचा राजीनामा. अकार्यक्षम, अकार्यक्षम, गैरवर्तणूक. मासिक सभेची नोटीस किमान 3 दिवस अगोदर देण्यास, किमान 3 दिवस अगोदर सदस्यांना प्राप्त करण्याचा अधिकार असतो. सभा नोटीस मिळाल्यानंतर सर्व विषयाचा अभ्यास करून त्यावर विधायक चर्चा घडवून आणण्यास सहभागी होणे. सभेतील चर्चेमध्ये मंजुरीसाठी मत देणे किंवा मतावर तटस्थ राहणे. आवश्यक असल्यास ग्रामपंचायतीची कागदपत्रे, हा ना थोडा वेळ थांब जरा, भरान सांगतोस थांब, मला फक्त वाचव एवढं. आवश्यक ग्रामपंचायत कागदपत्रे पाहण्यासाठी बोलला बोलला पाहण्यासाठी तपासणी करणे. ग्रामपंचायत मालमत्ता निधी व गैरवापरास प्रतिबंध करणे. चुकीच्या कारभारास विरोध करणे. ग्रामपंचायतीच्या चुकीच्या कार्यास, मालमत्तेचा दुरुपयोग करणाऱ्या, ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार करणाऱ्या, पंचायतीच्या ठरावाचे पूर्णपणे अंमलबजावणी न करणाऱ्या पदाधिकाऱ्याविरुद्ध जिल्हा परिषद यांच्याकडे जिल्हाधिकारी तक्रार. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीला प्रशासकीय प्रमुख असतो. ग्रामपंचायत सचिव, मुख्य अधिकारी, ग्रामपंचायत मुख्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा ग्राम चिटणीस सुद्धा म्हणतात त्याला. ग्रामपंचायत सचिव, मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्राम कार्यकारी अधिकारी, ग्राम चिटणीस सुद्धा म्हणतात. ग्रामसेवकाला ग्रामपंचायत सचिव म्हणून, ग्रामसचिव म्हणून असले सर्व जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. ग्रामसेवकाची निवड. याची निवड जिल्हा परिषदेकडून होते व नेमणूक मुख्य कार्यकारी अधिकारी करतात. हा जिल्हा परिषदेचा सेवक असतो व तसेच त्याचे वेतन जिल्हा निधीतून दिले जाते व त्याच्यावर गटविकास अधिकारी यांचे नजीकचे नियंत्रण असते. हे बघा, त्याचे कार्य काय असतात.
ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक तयार करणे, ग्रामपंचायतीचे दप्तर व कार्यालय सांभाळणे, गावातील लोकांना आरोग्य, शिक्षण, ग्रामविकास बाबतीत सल्ला देणे, लोकांना ग्रामविकासाच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती देणे, करवसुली करणे, जनतेला विविध अधिकारी कामकाज, जैवविविधता सचिव म्हणून कार्य पाहणे, जैवविविधता सचिव कंपनी, आपत्कालीन समिती सचिव म्हणून काम, आपत्कालीन समिती सचिव, वृक्षारोपण, शौचालय व्यवस्थापन, दगडूशेठ, ग्रामसभेला सचिव करणे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी ग्रामपंचायतची माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. व अशाच प्रकारे तुमचं प्रेम आमच्यासोबत राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.